दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जामनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आली भव्य शोभायात्रा. शोभायात्रेत ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी सहभागी होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. भीमरथाचे सारथ्य करत Girish Mahajan यांनी चालवला ट्रॅक्टर. तर भव्य शोभायात्रेत भीम अनुयायांसोबत Girish Mahajan यांनी लेझिम खेळत केला जल्लोष. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर जामनेर शहरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी सहभाग घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच यावेळी Girish Mahajan यांनी शोभायात्रेच्या भीमरथाचे सारथ्य केले. तर भीम जयंतीच्या महोत्सवात Girish Mahajan यांनी भीम अनुयायांसोबत लेझिम खेळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा जल्लोष केला. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jamner.
Bharat Ratna घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. आज राज्यभर, देशभर, जगभर आम्ही अतिशय उत्साहामध्ये बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्वांना मनापासून मी आज खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारत देश हा निळा झालेला आहे, निळ्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि आज आम्हा सर्वांना अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की जे भारतरत्न आहेत, घटनेचे शिल्पकार आहेत, की त्यांची आम्ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. अतिशय सर्व धर्म सर्व धर्मीय मिळून आम्ही या ठिकाणी आज बाबासाहेबांना वंदन करत आहोत.